Hello friends, good morning, welcome back to my YouTube channel. नमस्कार, कसे आहात सगळे? तर आज आहे वटपोर्णिमा. वटपोर्णिमानिमित्त तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आज मी आता चालले वडाची पूजा करायला. म्हणजे मी दुपारीच जाते नेहमी, पण आज मला ऑफिसमधनं सुट्टी नाही भेटली. थोडं लेट चालू शकतं, पण हाफ डे किंवा सुट्टी नाही भेटली. सो मी आज सकाळी सकाळी जाऊन वडाची पूजा करून येणार आहे. आमच्या इकडे इथेच आहे, गावदेवीच्या इथे. दुपारनंतर तर खूप गर्दी असते तिकडे, पण आता सकाळी तर कोण नसेल मे बी. तर मी आता जाऊन पूजा करून, माझी तयारी तर सगळी झालेली आहे. मी रेडी झाले आणि पूजेची पूर्ण तयारी झाले. आणि केतन
काय
माझी हेल्प करतोय.
काय निघालो ऑफिसला.
तो पण निघाला आहे ऑफिससाठी, तर तो तिकडूनच जाईल ऑफिसला. मी घरी येऊन चेंज करेन आणि मग इकडूनच ऑफिसला जाईल.
हाय. तर आज वटपौर्णिमेचा स्पेशल डे आहे. तर सोनू सकाळी लवकर उठले आणि ऑफिसला जायचं, सुट्टी नाही, त्याच्यामुळे मग लवकर तयारी केली. मी पण लवकर उठलो आणि देवबत्ती वगैरे करून सगळं आवरून मग आता सोनू चालले वटपूजेला. तर ठीक आहे, इथे जवळच आहे वटाचं झाड, तर आम्ही तिकडे चाललो आता. सोनूने तयारी केलेली आहे. ताट टाकूया, हे बघ सोनूने मस्त की सजवलं आहे ताट ते.
हा, तयारी केली. मला तयारी करायला नाही भेटली जास्त. मी असंच कसं तरी आवरले पटापट आणि आता जाईन, पूजा करेन, ह्याला वाण देईन आणि मग जाईन. ते तुम्ही खूप जाडी वाटते.
आणि उपास उपास पकडलाच नाही माझा?
पकडलंय.
नक्की का? काय
तर चला
काय तर निघायचं.
चला, ते पण इधर ना
काय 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 दाखव ना ताटामध्ये.
सगळं आहे जे असतं ते.
फणस, आंबा, आळू, करवंद.
चिखल आहे पूर्ण. आता थोडं पाऊस थांबला तरी आहे. पहिलं खूप इकडे खूप चिखल आहे त्या साईडून.
कुठं?
इकडून जायचं काय मागून?
<laughs>
काय
मला काय काय सांगते करायला.
हा, तुझ्यासाठी एवढा उपास पकडलाय, माझ्यासाठी इकडे येऊ शकत नाही.
मी पण ऑफिस सोडून तुझ्यासाठी पाणी घेऊन आलो
हा हा, ऑफिस सोडून आला म्हणतो, ऑफिस सोडून.
पूजेसाठी. काय मी पण पकडला तुमचा उपास.
तोंड बघू, तोंड.
नवरा पण पकडतो. काय मी नाही पकडला?
सकाळ सकाळी खारी बटर खाऊन झाले आणि उपास पकडले.
कुठे खाली चालते उपासाला.
कुठे चालते
<laughs> ए काले
काय गावदेवी कुठे माहिती ना तुला?
कुठे आहे सांग अजून, किती लांब आहे? खूप लांब आहे. पण ते झाड कुठे आहे पण ते बोलतोय.
तिथे गावदेवी तिथे आहे.
हाय, काय घेतले ओटी देवीला?
ओटी तर मंदिरात आली तर ओटी पण भरतो.
अच्छा ठीक आहे.
ते गावदेवी मंदिर आहे आणि गावदेवी मंदिराच्या आतमध्येच वडाचं झाड आहे. तर इथे सगळे आले आहेत पूजेसाठी. गावदेवी मंदिर हे मंदिर आहे इथे आणि इथे जवळच हे झाड आहे वडाचं. इथे सगळे पूजा करत आहेत.
जस्ट आमची आता वडाची पूजा करून झाली आणि आता मी गावदेवीची ओटी भरते. तर आले तर त्यांची
तर आम्ही इथं आलो गावदेवी मंदिरामध्ये देवीची ओटी भरायला.
ताई इकडे बघ.
इकडे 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 सोनू.
तर जस्ट पूजा झाली आमची, आता आम्ही निघालो. गावदेवीचं दर्शन पण छान झालं, शांततेत कोणी नव्हतं तर. आणि सगळ्यांना वाण वगैरे वाटून पण झाले.
तर गावदेवीची सोनूने वटी पण भरली आहे आणि मस्त छान दर्शन झालं आमचं.
मंदिरात बायका होत्या तर.
तर फायनली आता आम्ही चाललो आहे, मग खूप लेट पण झालं आहे. आणि सोनूनी <laughs> वटाची पूर्ण पूजा केली आहे, देवीची ओटी पण भरली आहे.
आणि थोडा पाऊस पण आलाय.
आणि आता फायनल आम्ही मंदिराच्या बाहेरच उभे आहोत आणि मागे बघू शकतो तुम्ही तिकडे अजून वटाची पूजा चालू आहे वडाची.
आता घरी जाऊन एक दिवाला वाण द्यायचंय आमच्या <laughs> हसबंडला जायचं आहे आणि मग मी पण ऑफिसला जाणार.
आणि मला आणि मस्त आहे, मंदिरामध्येच झाड आहे वडाचं आणि पूजा करायला पण चांगलं बेस्ट मस्त जागा आहे. तर ठीक आहे, चला निघूया आता. काय झालं पूजा आता फायनली? तर फायनली आता आम्ही पोचलेच. जास्त लांब नाही, जवळच आहे, एक 5 मिनटं फक्त चालत. तर आता घरी पोचलो का सोनू एक देवाजवळ वाण ठेवेल आणि मला त्याच्यानंतर आणि दोनच ना, आणि नंतर मग जाणार ऑफिसला.
देवाचा एक दे, तुला एक देईन. झालं. हां.
खूप लेट झाले आज. वटपोर्णिमा छान दिवस होता. आम्हाला गर्दी पण नाही भेटली तिथे पूजा करताना, कारण जास्त नव्हतं आलेलं तिथे, कारण की आत्ता 9च्या नंतर खूप तिथे गर्दी होती मंदिरामध्ये. तर बरं झालं आपण लवकरच करून आलो ना.
तर आता एक मी पहिला देवाला ठेवते वाण आणि मग
झालं काय
बसा. या बसा, तुमची पूजा करू द्या.
माझी पूजा?
आज तुमचा दिवस. चला.
थोडंसं
थोडासा वेळ खायचं
सगळं वा.
तर फायनली आता आमची सगळी पूजा झाली, दर्शन छान झालं, पूजा छान झाली. सकाळ सकाळ गेले तर नेहमी असंच जायला पाहिजे, कारण सकाळ सकाळी कोण नसतं आणि मस्त शांततेत पूजा करता येते. तर आता सगळी पूजा झाली, आमच्या नवरोबांना वाण देऊन पण झालं, देवाला पण वाण ठेवलं आणि आता आम्ही निघू. टाईम पण झाला ऑफिसला जाण्यासाठी.
हां,
तर खूप छान चालली माझी.
सकाळ सकाळी मस्त एक व्हिडिओ केला आम्ही तुम्हाला दाखवण्यासाठी वटपौर्णिमेचा.
हां, तर खूप छान झाली वटपोर्णिमा आज. हा सुद्धा माझ्यासोबत होता वट वगैरे पूजताना. दरवर्षी मी एकटीच असते, पण आज हा सोबत होता. दरवर्षी म्हणजे मी बिल्डिंगमध्ये किंवा गावी वगैरे करायची.
सकाळ सकाळी लवकर गेलो म्हणून मी सोबत आलो, कारण की मी पण थोडा लेट जातो, 8:30 8:45 निघतो ऑफिसवरनं.
हां हां.
त्यामुळे बोलायला बोललो सकाळी लवकर जाऊयात, लवकर उठू. आम्ही 7, 7:30लाच गेलो.
तर आमचं सगळं छान झाली पूजा वगैरे. तर
तिथे पण मस्त टाईम भेटला जरा, कारण जास्त कोण नव्हतं, पब्लिक नव्हती.
कोण नव्हतं मंदिरात पण कोण नव्हतं.
देवीची वटी पण भरा छान मस्त होती.
हां.
तर आज चांगला दिवस गेला आणि चांगला दिवस नक्कीच आहे. आणि तुला पण वटपौर्णिमा खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा आणि तुम्हा सगळ्यांना सुद्धा वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. नक्की सांगा आमचं ब्लॉग कसं वाटलं. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा, कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ ते. ठीक आहे, bye.
Thank you, bye bye, take care.